करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात दर्शन घेऊन पश्चिमेकडील दरवाजाजवळ गजरा खरेदी करत असताना भाविकाच्या हातातील ऐंशी हजार रुपयाचं सोन्याचं ब्रेसलेट अज्ञात चोरट्यानं हातोहात लंपास केलं. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. याबाबत विश्वजित पांडुरंग जाधव, वय पस्तीस, राहणार वरणगे पाडळी, तालुका करवीर यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद केली आहे. विश्वजित जाधव हे महालक्ष्मी मंदिरात आले होते. तेथून ते गजरा खरेदी करण्यासाठी गेले. गजरा खरेदी करून पुढे जात असताना अज्ञात चोरट्यानं त्यांच्या हातातील ब्रेसलेट कट करून चोरून नेलं. हा प्रकार अर्ध्या तासानंतर त्यांच्या लक्षात आला. यावर त्यांनी तातडीनं जुना राजवाडा पोलीस ठाण्यात सव्वा तोळे वजनाचं ऐंशी हजार रुपये किमतीचं सोन्याचं ब्रेसलेट चोरीला गेल्याची फिर्याद दिली आहे. पोलीस हवालदार डोईफोडे पुढील तपास करीत आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.